नमस्कार. मंजिरी आणि जयच्या हळदीचा कार्यक्रम चालू असतो. मंजिरीला जीजी हळद लावत असते तर मंजिरी आतल्यात रडत असते, कारण मंजिरीला जयसोबत लग्न करायचं नसतं. आणि इकडे जयला हळद लावताना जय आतल्यात खुश असतो. तो म्हणत असतो, वा, आता माझ्या मनासारखं होतंय, आता माझं आणि मंजिरीचं लग्न होणार आहे आणि राया आता ते रोखू शकणार नाही. माझ्या मनासारखं सगळं होत आहे. आणि आता जय आता आतल्या आत खुश असतो. तर इकडे राया जयच्या बायकोचा शोध घेत असतो. मंजिरी इकडे हळदीत विचार करत असते की राया टायमात येईल ना, मला या तावडीतून सोडवेल ना, या संकटातून मी कशी बाहेर पडेल, असा मंजिरी विचार करत असते. तेवढ्यात तिथे राया येतो आणि राया म्हणतो, थांबवा हे सगळं. रायाचं बोलणं ऐकून जीजी आणि नाना टेन्शनला येतात. जीजी येऊन विचारते, काय चाललंय तुझं? जीजी म्हणते, का? त्यावर राया म्हणतो, अहो या जयची बायको या हळदीतच आहे आणि तिने मला आता फोन केला होता. रायाचं ते बोलणं ऐकून जीजी आणि नानाच्या पायाखालची जमीनच सरकते. ते टेन्शनला येतात की राया असं काय बोलतोय, जयचं पहिलंच लग्न झालेलं आहे. आणि जयसुद्धा आता टेन्शनला आलेला असतो की आता राया माझा भांडाफोड करत आहे आणि त्यातनं मी कसं वाचू. आता रायाने जयचं भांडाफोड केलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.